नारळाच्या किशीपासून तयार केलेला गणपती दिसतोय, तर तो पण आपण आधी बघूया. पाहू शकता, खूपच छान बनवलेला आहे.
बघ, इथेच घेतला होता.
आता इथे तुम्ही वर पाहू शकता, हे आपल्याला 5 कळस दिसत आहेत देवींच्या मंदिराचे. हा मुख्य आहे तो महालक्ष्मी देवीचा कळस आहे. आम्ही घरी जाताना थोडा वेळ रंकाळा तलावाच्या इथे आम्ही थांबलो.
नमस्कार, मी संतोषी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही आहोत कोल्हापूरमध्ये आणि याआधी आम्ही कोल्हापूरमध्ये बाळूमामा आणि सिद्धगिरी मठ पाहिलं, कन्हेरी मठ. आणि तिसरं आमचं डेस्टिनेशन आहे कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी. तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. कोल्हापुरी चपला हे बायला घे. जेल आहे, कोणाला आत टाकायचं जेलमध्ये? जिजाला, जी जास्त बडबड करते तिला.
मंदिराजवळच जल.
हा, मंदिर पुढे. कोल्हापुरी चप्पल. हा, फॅन्सी आहे. हो हो हो.
तर आता आम्ही मंदिराच्या मुख्यद्वारापाशी पोहोचलेलो आहोत आणि आता इथून आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये आहे ते महालक्ष्मीचं मंदिर. तर इथे तुम्ही पाहू शकता समोर घड्याळ आहे दरवाजावर आणि आता दुपारचे 2:45 वाजलेले आहेत. या बाजूला डावीकडे इथे एक शाळा आहे आणि ज्युनियर कॉलेज पण आहे इथलं कोल्हापूरचं. तर आता आपण आतमध्ये जाऊया दर्शन घ्यायला. तर हा तुम्ही गेट बघू शकता, खूप जुना आहे आणि बांधकाम बघा, वर घुमट वगैरे खूपच दिसायला फारच छान दिसतंय आणि हे सगळं जुनं बांधकाम आहे, फार मजबूत आहे. आता आज जाऊन दर्शन घेऊया. आता कोल्हापुरातील महालक्ष्मी म्हणजे अंबाबाई, हिचा उल्लेख पुराणात देखील सापडतो. ही 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे. इथे बरीच प्राचीन अशी मंदिरं आहेत. कोकणाचा राजा कर्णदेव कोल्हापुरात आल्यावर ही मूर्ती एका लहानशा मंदिरात होती. त्याने इथल्या मंदिराच्या बाजू स्वच्छता करून मंदिराला प्रकाशात आणले. वास्तुशास्त्राच्या बांधणीनुसार चालुक्य राजवटीत मंदिराचे बांधकाम केले गेले. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आले असून या मंदिराला चक्क 5 कळस आहेत. जुन्या मंदिरातील खांबांना गरुड खांब असे म्हणतात. आणि आता आपण हेच मंदिर बघण्यासाठी आतमध्ये जाणार आहोत. त्याच्या आधी हा इथे बाजार मार्केट आहे आणि इथे आपण शॉपिंग पण करू शकतो. इथे बरीच लहान मुलांसाठी खेळणी तसेच कोल्हापुरी चपला ज्या फारच फेमस आहेत त्याचे पण इथे स्टॉल आहेत. नारळाच्या किशीपासून तयार केलेला गणपती दिसतोय, तर तो पण आपण आधी बघूया. पाहू शकता खूपच छान बनवलेला आहे. तर चला पुढे जाऊया. आणि इथे छोट्या छोट्या कोल्हापुरी चपला आहेत, ज्या चपला लोक आपल्या दरवाजावर देखील लावण्यासाठी घेतात. ह्या चपला त्यासाठी ह्या इथे विकायला ठेवलेल्या आहेत. आता हे समोर दिसत आहेत ते मंदिराचे कळस आणि हेच आहेत, हे मुख्य मंदिर आहे. आता बघूया किती मंदिर आहे, मंदिरात जायला किती गर्दी आहे ती. इथे ओटीचं साहित्य पण आहे, तर आधी आम्ही ओटी घेतो. आता आम्ही दर्शनासाठी रांग लावलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे जास्त गर्दी नाही आहे. एक हार्डली एका तासाभरामध्ये आमचं दर्शन होईल असं वाटतंय. तर बघू आता हळूहळू लाईन पुढे सरकते तसं आम्ही पण पुढे सरकून दर्शन घेऊ.
आताच आम्ही अंबाबाईचं दर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहोत.
या बाजूने जे जिन्यावरून उतरतायत तिथून दर्शन घेऊन बाहेर पडण्याचा मार्ग आहे आणि आम्ही ते थांबलेलो आहोत कारण आमचे पुरुष मंडळी अजून आलेली नाही आहेत. आमचं दर्शन लेडीज लोकांचं लवकर झालं, त्याच्यामुळे आम्ही आता इथे थांबलोय आणि तोपर्यंत आम्ही इथला आजूबाजूचा परिसर पण बघून घेतोय. तर पाहू शकता इथे दुकानं आहेत, छोटे छोटे स्टॉल पण आहेत.
हो, त्यांना वेळ आहे अजून यायला. भरपूर दुकानं आहेत इथे. काय बघते ही कोल्हापुरी साज?
कोल्हापूर ते देवीचा तेव्हा नेला होता आपण मला तो.
कसं आहे? किती?
350.
350, 350, 350.
क्वालिटी कागदी चांगली आहे. कोण म्हणलं कुठं बाहेर घेतलाय का?
बघ, इथेच घेतला होता.
मग असं टिकणार की? काय टिकलं नाही, किती वर्षाची गॅरंटी असते. दोरा काय दोरा बसून मिळतो की तुटतो काय तर मग मुंबईमध्ये सोनाराच्या कडला असतो ते विणणारा त्याकडे मिळतो.
आता इथे तुम्ही वर पाहू शकता हे आपल्याला 5 कळस दिसत आहेत देवींचे मंदिराचे. हा मुख्य आहे तो महालक्ष्मी देवीचा कळस आहे आणि आजूबाजूला आणखी 4 देवींची मंदिर आहेत त्याचे कळस आहेत हे. आणि सरस्वती वगैरे अशा त्या देवींच्या आहेत. आणि महालक्ष्मीची जी मूर्ती आहे ती रत्नजडित खड्यांपासून घडवण्यात आलेली आहे आणि ती जवळपास 5 ते 6 हजार वर्षापूर्वीची असावी असं बोललं जातं.
कोण आले? धर. आलास?
मंदिराच्या आवारातच ही दुकानं आहेत आणि त्या दुकानांमध्ये ते ज्वेलरी शॉप्स आहेत. इथे आर्टिफिशियल ज्वेलरी आपल्याला खरेदी करायला मिळेल. आणि हे दीपमाळ आहे, तर ही पण खूपच जुनं बांधकाम आहे याचं पण. आणि इथे एक शिवलिंग आहे. आता आपण पुढे जाऊया. आणि या मंदिरामध्ये दरवर्षी वर्षातून दोनदा किरणोत्सव हा सोहळा साजरा केला जातो. दरवर्षी मार्च आणि नोव्हेंबरमध्ये हा सोहळा साजरा केला जातो. ठराविक दिवशी उगवत्या सूर्याची किरणे महालक्ष्मीच्या पायाशी पडतात आणि हा सोहळा पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी हजारो भाविक आवर्जून कोल्हापूरला येत असतात. याशिवाय रथोत्सव, अष्टमी जागर, ग्रहण, गोकुळाष्टमीला पण इथे विशेष आरती केली जाते. आणि या बाजूला आणखी एक दरवाजा आहे, याला उत्तर दरवाजा म्हणतात. आणि आपण जो आलो तो पश्चिम दरवाजा होता. आणि या आवारातच हे खूप मोठं असं एक वडाचं झाड आहे, खूप जुनं आहे. आणि ते समोर तोफखाना कक्ष आहे आणि एक विठ्ठल रुक्मिणीचं पण मंदिर आहे. आणि आता आम्ही बाहेर जातोय.
इथूनच आलो. लाईन बघू शकता, आम्ही पण ह्याच लाईनीने आत गेलो होतो. मी अशी फिरून इथे आत जाते.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही घरी जाताना थोडा वेळ रंकाळा तलावाच्या इथे आम्ही थांबलो आणि तिथला सूर्यास्त आणि तिथला नजारा आम्ही थोडा वेळ एन्जॉय केला. थोडंसं फोटो सेशन पण केलं. आणि इथे एक बाबा ते गळ टाकून मासे पकडत होते. तर पकडतात, आता बघूया त्यांना काय सापडतंय का.
किधर आहे धागा? ए, काय नाही, काहीतरी वेगळंच लागले. काय नाही लागलं. अरे बॅड लक. सोनू इकडे बघ.